Hello everyone, Eco Wisdom by Doctor अदितीवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अम, आपण अ, आज law of diminishing marginal utility, म्हणजेच ज्याला मराठीमध्ये घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत असं म्हणतात, तो आज आपण सविस्तरपणे बघणार आहोत. तर अ, हा सिद्धांत सुरू करण्याच्या आधी तो सिद्धांत नीट समजण्यासाठी आपल्याला तीन महत्त्वाचे कन्सेप्ट्स आधी समजणं महत्त्वाचं आहे. त्यातला पहिला सर्वात महत्त्वाचा कन्सेप्ट तो म्हणजे उपयोगिता, ज्याला युटिलिटी असं म्हणतात. आता उपयोगिता म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूचं सेवन केल्यानंतर किंवा त्या वस्तूचा वापर केल्यावर, उपभोग घेतल्यानंतर त्यातून जे काही आनंद किंवा समाधान आपल्याला मिळत असतं ते म्हणजे उपयोगिता किंवा युटिलिटी. दुसरा कन्सेप्ट आहे तो म्हणजे टोटल युटिलिटी, ज्याला आपण एकूण उपयोगिता असं म्हणत असतो. आता समजा एखादी वस्तू असेल की आपण पकडूया आंबे आहेत समजा, तर एक आंबा एखाद्या व्यक्तीने खाल्ला, मग दुसरा खाल्ला, तर अशा पद्धतीने सर्व जितके आंबे ठेवलेले आहेत तितके सगळे आंबे खाल्ल्यानंतर त्याची एकत्रितपणे त्यातनं जो काही आनंद मिळतो किंवा जे काही समाधान आपल्याला मिळतं त्याला एकूण उपयोगिता असं म्हणतात. आणि तिसरा जो महत्त्वाचा कन्सेप्ट आहे तो म्हणजे मार्जिनल युटिलिटी, ज्याला आपण सीमांत उपयोगिता असं म्हणतो. तर सीमांत उपयोगिता म्हणजे काय, तर मुळात मार्जिनल या शब्दाचा अर्थ आपण ॲडिशनल असा घेतो, म्हणजे अधिक किंवा अतिरिक्त. तर एक आंबा खाल्ल्यानंतर एक एक्स वाय झेड अशी आपल्याला उपयोगिता मिळाली, तर दुसरा आंबा खाल्ल्यानंतर जी अतिरिक्त अशी जी काही उपयोगिता त्याच्यामधनं मिळणार असते त्याला आपण मार्जिनल युटिलिटी किंवा अतिरिक्त उपयोगिता असं म्हणत असतो. आता या तीन कन्सेप्ट्सच्या भोवतीच हा सिद्धांत गुंफलेला आहे. आता पहिले आपण सिद्धांताचं जे काही स्टेटमेंट आहे की कशा पद्धतीने तो सिद्धांत मांडला जातो ते आपण समजून घेणार आहोत. तर सिद्धांताचं स्टेटमेंट असं आहे की बाकी सर्व परिस्थिती स्थिर असताना एखाद्या वस्तूचे जसजसे आपण सेवन जास्तीत जास्त करत जातो किंवा जास्तीत जास्त युनिट्स त्याची आपण सेवन करत जातो, तसतसं त्याच्यामधनं मिळणारी जी सीमांत उपयोगिता आहे ती मात्र क्रमशः घटत जाते. तर हे त्याचं स्टेटमेंट सोप्या भाषेत मी सांगितलेले आहे. पुढे आपण ते समजून घेणारच आहोत अधिक खोलात, पण त्याकडे जाण्याआधी मी पहिले अझम्पशन्स किंवा गृहीतकं कव्हर करणार आहे की हा जो सिद्धांत आधारित आहे अशी चार महत्त्वाची गृहीतकं आहेत.
पहिलं जे गृहीतक आहे किंवा अझम्पशन आहे त्याला असं नाव दिलेलं आहे की constancy of tastes and preferences. म्हणजेच ग्राहकाच्या किंवा जो सेवन करणार आहे किंवा उपभोग घेणार आहे त्या व्यक्तीच्या आवडीनिवडी, सवयी किंवा प्राधान्य जे आहे, प्राधान्य ज्या ज्या गोष्टींना ते देतात ते तसंच्या तसंच आहे. म्हणजे त्यांच्या आवडीनिवडीमध्ये, चवींमध्ये, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मध्ये कुठेच बदल होणं अपेक्षित नाही आहे. दुसरं म्हणजे कंटिन्युअस कन्झम्पशन, म्हणजे एक सतत फार दोन कन्झम्पशन्सच्या मध्ये, म्हणजे दोन से गोष्टी सेवन केल्या जातात त्याच्यामध्ये फार जास्त काळ गेला नाही पाहिजे. की आज एक खाल्लं मग दुसऱ्या दिवशी खाल्लं याला काही अर्थ नाही आहे. ठराविक थोड्या थोड्या इंटरव्हल्सने ते सेवन होणं किंवा त्याचा उपभोग घेणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे होमोजिनस प्रॉडक्ट, म्हणजे एकजिनसी जे काय आहे ते पाहिजे. की आज आंबा खाल्ला मग उद्या दुसरं फळ घेतलं, केळं घेतलं आणि मग त्याच्यावरती हा सिद्धांत लागू पडतो का, तर तो निश्चितच होणार नाही आहे. कारण जे समाधान किंवा उपयोगिता आंब्यातनं मिळते ती केळ्यामधनं कधीच मिळू शकत नाही. दोघंही वेगवेगळे आहेत. त्यामुळे होमोजिनस असणं किंवा एकजिनसी जो काय तुमचा पदार्थ आहे तो असणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि चौथं म्हणजे डिव्हिजिबिलिटी ऑफ गुड्स, म्हणजे ती वस्तू विभाज्य पाहिजे. जसं मी म्हणलं की त्या वस्तूचे युनिट्स करता आले पाहिजे. समजा चहा घेतला तर चहाचा एक कप हे एक युनिट होणार आहे आणि मग त्या चहाच्या कपांवरती किती घेऊ शकतो आणि मग त्यातनं येणारी सीमांत उपयोगिता, असा अभ्यास आपल्याला या सिद्धांतासाठी करता येऊ शकतो. सो स्टेटमेंट आणि अझम्पशन्स आपण बघितलेली आहेत, पण ती अजून चांगल्या पद्धतीने खोलात समजून घेण्यासाठी आपण शेड्यूल म्हणजे टेबल बघणार आहोत आणि मग त्या टेबलमधल्या ज्या काही व्हॅल्यू असतील त्या आपण एक्स आणि वाय ॲक्सिसवरती प्लॉट करून हा सिद्धांत कसा आहे ते बघणार आहोत. तर इकडे आपल्याला घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत बघताना हे टेबल आपण बघू शकतो. तर इकडे पहिल्या कॉलममध्ये चहाचे कप म्हणजे क्वांटिटी असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर एकूण उपयोगिता म्हणजे टोटल युटिलिटी आणि सीमांत उपयोगिता याला आपण मार्जिनल युटिलिटी असं म्हणत असतो. आता एक लक्षात घ्यायचं आहे की सिद्धांताचं नाव काय आहे, घटत्या सीमांत उपयोगितेचा. म्हणजे नॅचरली तुम्ही जर बघितलं तर इकडे सीमांत उपयोगिता घटत आहे, कमी होत आहे हे आपल्याला दिसतंय. आता ती तशी होते आहे, परंतु या तिघांचं रिलेशन एकमेकांशी काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. आता समजा चहाचा पहिला कप एखाद्या व्यक्तीने घेतलेला आहे, चहाचं सेवन केलेलं आहे, तर त्यातनं त्यांना सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता दोन्ही इकडे समसमानच असणार आहेत, दहा असणार आहेत, कारण पहिलं युनिट घेतलं आहे, सो झिरो आहे, तर नॅचरली त्याच्यामध्ये ॲडिशनल किंवा मार्जिनल युटिलिटी म्हणतो आपण ती दहा, आणि त्यामुळे एकूण उपयोगिता पण दहाच, कारण आत्ता फक्त एकच युनिट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्या व्यक्तीने दुसरं कपसुद्धा घेतला, तर त्याच्यामधनं त्याला आठ युनिट्स इतकीच सीमांत उपयोगिता किंवा मार्जिनल युटिलिटी मिळालेली आहे. मग त्यामुळे एकूण उपयोगिता आता झाली अठरा. कशी झाली तर दहा अधिक आठ अठरा. त्यानंतर तिसरं युनिट सेवन केलेलं आहे, त्याच्यानंतर सहा मिळाली, म्हणजे यांची हे याच्यामध्ये ॲड केलं अठरा ह्याच्यामध्ये आणि आपल्याला चोवीस मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा जो ट्रेंड आहे तो चालू राहतो. आता आपल्याला पाचवा जो कप आहे त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की पाचवा कप घेतल्यानंतर सीमांत उपयोगिता दोन इतकी त्यांना मिळते आणि त्यामुळे एकूण उपयोगिता जी आहे ती तीस इकडे झालेली आहे. आता तीस झाल्याच्या नंतर जेव्हा ग्राहक पुढचा म्हणजे समजा सहावा कप घेत असतो तर त्यातनं त्यांना सीमांत उपयोगिता शून्य मिळते, म्हणजे काहीच मिळत नाही. याचा अर्थ काय की त्यांना त्यातनं कुठल्याही पद्धतीचं समाधान, आनंद यातलं काहीही त्या चहा प्यायल्यामुळे मिळत नाही, त्यामुळे एकूण उपयोगिता तीसच राहिलेली आहे इकडे. त्यानंतर सातवा कप घेतला, म्हणजे या आपल्या टेबलमधला शेवटचा, पण सातवा कप घेतलेला आहे. आता याच्यामधनं बघा सीमांत उपयोगिता इकडे मायनसमध्ये गेलेली आपल्याला दिसून येते, मायनस टू, त्यामुळे एकूण उपयोगिता इकडे अठ्ठावीस झालेली आहे. म्हणजे या वेळेला तीस हा त्याचा सर्वोच्च बिंदू आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस म्हणजे ते कमी झालेलं आहे. याचा अर्थ काय की ही सीमांत उपयोगिता कायमच घटत गेली, मात्र एकूण उपयोगिता पहिले वाढली वाढली, मग त्याच्यानंतर त्याच्या सर्वोच्च बिंदूला पोहोचली आणि मग त्यानंतर कमी व्हायला लागली. आता आपल्याला हे जे आहे ते ग्राफ म्हणजे ते प्लॉट करायचं आहे एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिसवरती. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे तर एक्स वाय ॲक्सिस काढला आणि वाय ॲक्सिसवरती मी उपयोगिता प्लॉट केली. आता आपल्याला इकडे चहाचे कप दाखवायचे आहेत तर ते सात आहेत, तर त्या हिशोबाने आपण ते प्लॉट करून घेणार आहोत. साधारणपणे एक लक्षात घ्यायचं, आकृती काढताना अंदाजेच काढायची असते, पण ज्या वेळेला आपण दोन नंबर्समध्ये जे काय अंतर घेतो तर ते आपल्याला पुढेही तसंच सेम कॉन्स्टंट ठेवणं अपेक्षित आहे.
आता आपण पहिले एकूण उपयोगिता म्हणजे टोटल युटिलिटी जी आहे ती प्लॉट करणार आहोत. आता आपण समजा वर बघूया तर पहिल्या जो चहाचा कप आहे त्याच्यामधनं शंभर मिळालेला आहे, त्यामुळे काय करणार, शंभर नाही दहा मिळालेलं आहे. तर त्याच्यामुळे पहिल्या वरती ही जी चहाचा कप आहे तो मी पकडलेला आहे आणि त्याच्यानंतर दहा इथे उपयोगिता ही दाखवलेली आहे, त्यामुळे मी हा बिंदू प्लॉट करणार आहे. या पद्धतीने दुसरा चहाचा कप आपण जसा घेतलेला आहे तसा इकडे अठरा. अशा पद्धतीने मी हे जे वरचं सगळं जे काही टेबल आहे आणि त्याच्यामधली जी काही एकूण उपयोगिता त्यांनी दिलेली आहे ते सगळे प्लॉ पॉईंट्स मी इकडे प्लॉट करत आहे. आता चौथा जो आहे त्याला अठ्ठावीस आहे, त्यामुळे मग ते अठ्ठावीस आपल्याला प्लॉट करायचं आहे. पाचवा आहे त्याला तीस, सहावा आहे त्यालाही तीस आणि सातवा आहे त्याला आहे अठ्ठावीस. हे पॉईंट्स आपण प्लॉट केलेले आहेत. आता आपल्याला हे पॉईंट्स समजा जोडून घ्यायचे आहेत. हा एक पॉईंट झाला, इकडनं हा दुसरा, मग हा तिसरा, मग हा, मग हा, मग हा. आता ह्या बिंदूंना जास्त ठळकपणे दाखवण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही त्यांना हायलाईट देखील करू शकता. ते कंपल्सरी नाही आहे पण करूही शकतो म्हणजे. तर हे झालं आपलं टी यू, ज्याला आपण एकूण उपयोगिता म्हणतो. आता आपल्याला हा जो ट्रेंड मगाशी मी एक्सप्लेन केला तो यातनं सुद्धा स्पष्टपणे दिसत आहे की पहिले ती वाढत गेली, मग सर्वोच्च बिंदूवर पोचली, तिकडे जरा कॉन्स्टंट राहिली आणि मग तिथून पुन्हा ती घसरायला लागली. आता आपण सीमांत उपयोगिता बघूया, जी पहिल्यापासून उतरणीलाच लागलेली आहे, कारण ती घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे. आता पहिला जो चहाचा कप आहे त्याच्यावरती समजा दहा इतकी सीमांत उपयोगिता आहे ती प्लॉट केली. दुसरा आहे तो आठ आहे, तिसरा आहे तो सहा, चौथा जो आहे त्याला आपण चार पकडूया, पाचवा आहे त्याला दोन सहावा आहे त्याला शून्य, म्हणजे तो इकडेच येईल बिंदू, आणि सातवा आहे तो मायनस टूवरती येत आहे. प्लॉट केलेला आहे. आता आपल्याला हे फक्त जोडून घ्यायचं आहे, म्हणजे हा बिंदू इथे येईल, त्याच्यानंतर हा बिंदू इथे येईल, मग हा इथे येईल, मग हा इथे येईल, मग हा इथे येईल, अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा जसं मगाशी मी स्पष्ट केलं तसं आपण ह्या पॉइंटर्सना हायलाईट करू शकतो. आणि इकडे आपल्याला लिहायचं आहे सीमांत उपयोगिता. ही बघा पूर्णपणे घटत चाललेली आहे. त्यामुळे याच्यामधनं आपला घटत्या सीमांत उपयोगितेचा जो काही आपला सिद्धांत आहे तो याच्यामधनं आपल्याला दिसून येत आहे. तर आता आपण टेबल आणि त्याची आकृती याच्यामधनं स्वरूप बघितलेलं आहेच की कशी एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता कशा पद्धतीने स्वरूप घेत असतात, कर्व्सच्या माध्यमातून आपण पाहिलं. तर जनरल बेसिसवरती आपल्याला ढोबळमानाने हा जो सिद्धांत आहे तो रियालिटीमध्ये आपल्या आसपाससुद्धा दिसतो, आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला तो सहजगत्या समोर येताना दिसतो. परंतु अर्थशास्त्रामध्ये प्रत्येकच सिद्धांताला, प्रत्येक थिअरीला काही ना काहीतरी एक अपवाद किंवा एक्सेप्शन्स असतातच, तर तसेच ह्यालासुद्धा आहेत. तर आपण एक एक करून बघूया. तर पहिलं एक्सेप्शन किंवा अपवाद काय असेल की जिकडे हा सीमांत उपयोगिता सिद्धांत अजिबात लागू पडत नाही. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे दुर्मिळ वस्तू किंवा दुर्मिळ वस्तू गोळा करण्याचा जो काही एक छंद किंवा आवड असते, तर अशा वेळेला आपल्याला जसजसा एक एक युनिट अधिकाधिक मिळत जाईल, की आज मला एक दुर्मिळ नाणं समजा मिळालं, मग नेक्स्ट टाईम जेव्हा मला मिळेल तर मला ॲक्च्युली आनंद माझा वाढत जाणार आहे किंवा त्यातनं जे काही समाधान आहे, सॅटिस्फॅक्शन आहे, ते खरं तर वाढत जाणार आहे, कारण रेअर आहे त्या गोष्टी, त्या इतक्या सामान्यपणे मिळत नाहीत. आणि जर त्या तशा पद्धतीमध्ये मला मिळाल्या तर नक्कीच मग त्याला डी एम यू किंवा हा जो काही सिद्धांत आहे तो अप्लाय होऊ शकत नाही. दुसरं आहे ते म्हणजे विशेष करून संगीत, म्हणजे छंद ढोबळमानाने म्हटलं तरीसुद्धा संगीत स्पेसिफिकली, कारण आपला जो काही आवडता एक समजा आर्टिस्ट असेल, प्रत्येकासाठी वेगवेगळा असेल, पण त्या आर्टिस्टचं गाणं लागलं किंवा त्याचं म्युझिक आपण जितका वेळ जास्त ऐकू तितकं आपल्याला अधिकाधिक समाधान त्यातनं मिळत असतं. म्हणजे म्युझिकला कंटाळत नाही माणूस सहसा आपल्या आवडत्या आर्टिस्टच्या. सो संगीत हे सुद्धा एक अपवाद प्रत्येकाच्या बाबतीत होऊ शकतो. आणि तिसरं जे एक्सेप्शन आहे या बाबतीमध्ये. तर व्यसनं हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जी माणसं दारू किंवा सिगरेट, जे धूम्रपान असेल किंवा ड्रग्स करतात, अंमली पदार्थांचं सेवन करतात, तर अशा वेळेला त्यांना उलट जास्तीत जास्त सेवन करायची गरज भासत असते. म्हणजे त्यातनं त्यांना कंटाळा न येता किंवा डी एम यू हा जो आपला सिद्धांत आहे तो तिकडे अप्लाय न होता उलट ते अधिकाधिक पिण्याच्या शोधामध्ये असतात आणि तर ते त्यांना मिळालं नाही तर त्यातनं त्यांना वेगळा त्रास होत असतो. म्हणजे अगदीच अपोजिट सिच्युएशन आहे जी आपण ॲक्च्युली आज या सिद्धांतामध्ये बघितलेली आहे. त्यामुळे क्लिअर कट आत्ता हे जे तीन बघितले ते सगळे या घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद असं आपण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीनेच हा आज आपण खूप महत्त्वाचा अर्थशास्त्रामधला खरं तर खूप बेसिक पण अत्यंत महत्त्वाचा आणि बऱ्याच स्टुडंट्सना आवडतो असा law of diminishing marginal utility म्हणजे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आपण कव्हर केलेला आहे. आणि मला नक्की खूप खात्री आहे की तुम्हाला हा कन्सेप्ट नक्की कळला असेल, आवडला असेल. आणि तुम्हाला अजून असे काही कन्सेप्ट्स मराठीमधनं एस्पेशली जर का शिकायचे असतील तर तुम्ही याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि हा जो काही व्हिडिओ आहे तो अजून तुमच्या सर्कलमध्ये तुम तुम्हाला काही विद्यार्थी माहिती असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषांमधनं व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.